कारण कुठल्याही यशस्वी माणसामागं मला वाटतंय त्यांच्या अर्धांगिनीचा इतका हात असतो की त्याचं आपण मला वाटतं मूल्यमापन किंवा शब्दात वर्णन करू शकत नाही. आणि त्याला योग्य न्याय तेव्हाच होता की ललिता ताई जेव्हा त्यांच्या बाजूला येऊन बसतील आणि त्यांचा सुद्धा सन्मान त्यांच्याबरोबर होईल. कारण पूर्ण आयुष्यामध्ये कायमस्वरूपी साथ देणारी आपली अर्धांगिनीच असते. आणि आज त्या दोघांचाही सन्मान पवार साहेबांनी अगदी आवर्जून सांगितलं. आणि खुर्चीच्या बाबतीत तसा मोह नाही साहेब, मला कधी आयुष्यात मी ठरवलं नव्हतं, आमदार साधं सरपंच व्हायचं ठरवलं नव्हतं, तर काय ते अपघातानं पुन्हा सगळ्या ह्या गोष्टी करायची वेळ आली. आणि सर्वसामान्य लोकांच्या धाराशिव लोकसभा मतदारसंघातील मायबाप जनतेच्या आशीर्वादानं एकदा आमदार आणि आता ही दुसऱ्या वेळेस खासदार म्हणून काम करण्याची संधी मिळाली. साहेब, मी मी कायमस्वरूपी तुम्ही आल्याच्या नंतर मी एक वाक्य सारखं वापरतो की मी ह्या तरुण पिढीतला एकमेव माणूस आहे की ज्यांना बाळासाहेब ठाकरे साहेबांचा सहवास लाभला, सुशील कुमारजी शिंदे साहेबांचा त्या ठिकाणी सहवास लाभला, त्याचबरोबर पवार साहेबांचा सहवास लाभला आणि विलासरावजी देशमुख साहेबांचाही सहवास लाभला. त्यांच्यातनं लक्षात आलं मला नेहमी आज लोक म्हणजे आज संपर्क आता माझ्या गोपीनाथ मुंडे साहेबांचा सहवास म्हणजे जेवढे लोकांमधनं तयार झालेले जे नेतृत्व होतं त्या सगळ्यांचा सहवास मला लाभला आणि त्यांच्याकडनं भरपूर काही शिकायला मिळालं. आता माझ्या पूर्वीचे वक्ते बोलत असताना प्रस्तावना देत ते म्हणले की नगरसेवक सुद्धा भेटाय भेटायचं म्हणलं तर अवघड असतंय. पण आम्ही हा विचार केला की मुख्यमंत्री असताना सुद्धा तुम्ही जर सर्वसामान्य माणसांना त्या ठिकाणी वेळ देऊ शकत असाल तर आम्ही साधे खासदार आहेत, आम्हाला त्याला काय फरक पडायला लागलाय. ह्या गोष्टी कधी शक्य होत्या जेव्हा आपण फक्त काहीतरी करायचे म्हणून दाखवायचे म्हणून करण्यापेक्षा अगदी मनापासून एखादी गोष्ट करतो, हृदयात साठवून करतो आणि ती गोष्ट प्रामाणिकपणे सामान्य माणसासाठी करायची हे जेव्हा ठरवून करतो तेव्हा ती आपसुकच ती तेवढ्या चांगली पद्धतीची पद्धतीची होते. सबनीस साहेबांचं खरं तर त्या मध्यंतरी त्यांचा ऍक्सिडेंट झाला. साहेब, बहुतेक तुम्ही आमच्याकडे पण साहित्य संमेलनाला येणार होता, पण तुमच्या कळंबला कळंबला तुमचे हा तिथं आलेल्या सगळ्या वक्त्यांनी त्यावेळेस उल्लेख केला होता आणि त्यावेळेस तुमची कमी आम्हा सर्वांना त्याच वेळेस झालेलं होतं ना, आम्हा सर्वांना जाणवली. पण एक गोष्ट आहे की त्या अवघड अपघातातून सुद्धा आपण सुखरूप आहात. निश्चितपणे तुमची आवश्यकता महाराष्ट्राला अजून आहे, तुमच्या विचाराची आवश्यकता अजून आहे आणि निश्चितपणे तुमच्या विचाराची प्रेरणा घेऊन आमच्यासारखी तरुण राजकारणी मंडळी जर त्या विचाराची अंमलबजावणी पुढील काळात कुणाला चांगलं वाटतंय कुणाला खराब वाटतंय हे बघण्यापेक्षा मी कायम म्हणत असतो समाजाला काय आवडतंय हे बोलण्यापेक्षा समाजाला काय आवश्यक आहे किंवा काय गरजेचं आहे हे बोलणं लोकप्रतिनिधींना अतिशय गरजेचं आहे. आणि ते तुमच्या सगळ्या साहित्यातनं, तुमच्या जीवन आचरणातनं आम्ही अनुभवतोय, बघतोय आणि आम्ही खरंच नशिबान आहेत की आज तुमचा सन्मान करण्यासाठी आम्हाला इथं स्टेजवर बसता आलं, तुमचा सन्मान करता आला आणि त्याच्याबद्दल सुद्धा मी संयोजकाचं मनापासून इटकर साहेब तुमचं सुद्धा आभार आणि ऋण व्यक्त करतो. माझ्यानंतर अजून वक्ते बोलणार आहेत, बोलण्यासारखं बरंच आहे, पण बाकीच्या वक्त्यांना सुद्धा त्यांची मतं मांडायची आहेत, म्हणून त्यांच्यामध्ये आणि तुमच्यामध्ये फारसा वेळ न घेता सबनीस साहेबांना दीर्घायुष्य लाभो अशा आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना करतो आणि माझ्या शब्दांना विराम देतो. धन्यवाद.